उरण, कर्जत, खालापूर, खोपोली भागात खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराचा झंझावात. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी उरण, कर्जत, खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात काही गावांना भेटी देऊन मतदारांशी संवाद साधला. रात्री खोपोली शहरात काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीलाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार महेंद्र थोरवे, उरणचे आमदार महेश बालदी, राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय मसूरकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांच्यासह महायुतीचे घटक पक्षांचे पदाधिकारी ठिकठिकाणी प्रचार फेरीत सहभागी झाले होते. खासदार श्रीरंग बारणे यांनी उरण खालापूर विधानसभेतील वावरले, बोरगाव, कोयना, भिलवले, वेनगाव, कलोते, चौकफाटा, चौक शहर, तुपगाव, लोहोप, माझगाव, वानिवली, तळवली, मोहपाडा आदी गावांमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. खोपोली शहरात संध्याकाळी प्रचार फेरी आणि बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रचार फेरीला सुरुवात झाली. बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने युवक युवती सहभागी झाल्या होत्या. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.